शिवशरणार्थ. मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर. महाराष्ट्रात एकूण आठ ग्रुप आहेत वधूवरांचे, विभाग वाईज पाडले असून वीस एकोणीसपासून आज पावेतो माझ्या ग्रुपच्या माध्यमातून दोनशे पासष्ट मुलामुलींचे एंगेजमेंट होऊन लग्न झालेले आहेत. मित्र हो, आजचा विषय आहे आहे बाप तो बापच असतो. मित्र हो, प्रत्येकाने आपल्या आईवडिलाची काळजी घ्यायला पाहिजे. वडिलांनी लहानपणापासून खांद्यावर घेतल्यापासून, जन्म दिल्यापासून तो रडला की आई जर काम करत असेल तर स्वतः बाप मुलाला घेतो, समजावतो, खेळवतो, किराणा दुकानला घेऊन जातो. लहान असेल तर पाळण्याला झोका देतो आई स्वयंपाक करत असेल तर. बापाचं कर्तव्य आहे ते, म्हणून ते निभवतात. पाळण्यात झोपवतात, पाळणा हलवतात. तेवढ्यातून बी थांबत नसेल तर खांद्यावर घेतात, बाहेर फिरतात, पक्षी दाखवितात. जसं जसं मोठं होईल तसं तसं त्याला शाळेत सोडतात. आई स्वयंपाक करत असेल तर बाप तो कपडे घालतो, पावडर लावतो, भांग पाडतो आणि मोटरसायकलीवर नेऊन सोडतो. जर मोटरसायकल नसेल तर चालत, जवळ शाळा असेल तर चालत नेऊन शाळेत सोडून येतो. प्रत्येक वर्गाला, प्रत्येक वर्षाला तो लक्ष देत असतो, अभ्यास घेत असतो घरी येऊन आणि अभ्यास कशा पद्धतीने त्याचा चालतो ह्या पद्धतीनं तो अभ्यास घेत असतो. बाप तो बापच असतो. त्याला काळजी असते आपल्या मुलाची. मुलगा पहिलीत आहे, दुसरीत बी असाच मार्क घेतलं पाहिजे, पंच्याण्णव टक्के, शहाण्णव टक्के, पैकीच्या पैकी घेतलं पाहिजे, अशा पद्धतीने त्याची तयारी असतो. ती बापालाच काळजी असते. आईला पण असते, पण आई स्वयंपाक करून भरवायचं काम करते. पण सगळी चिंता आईबरोबर वडिलाला असते, म्हणून बाप तो बापच असतो. तर मित्र हो, पाचवी झाली, सातवी झाली, आठवी झाली, नववी, दहावी, दहावीला परत त्याचं लक्ष असते आपल्या मुलाकडं. मुलानं पैकीच्या पैकी मार्क घ्यायला पाहिजे. त्याला ट्युशन लावणार, ट्युशनमध्ये जाऊन विचारणार, घरी आला की येणार, घरी बसणार. शाळेतून घरी आला की तो अभ्यास करतो का, मोबाईल घेतो का, टी व्ही घेतो का? टी व्ही घेत असेल तर टी व्ही त्याला बघू देत नाही जास्त. तुझा महत्त्वाचा अभ्यास आहे, वर्ष आहे आणि टी व्ही तुला आयुष्यभर पाहायचं आहे, समजून सांगतो. रागारागानं कधीच करत नाही मुलाला. मित्र हो, जेवढं प्रेमानं मुलाला जेवढं प्रेमानं त्याला लाडानं बोलाल तेवढं ते लाडात मोठं होतं आणि कौतिकानं तो अभ्यास करायला लागतो. बबल्यानं आमच्या नव्वद मार्क, पंच्याण्णव मार्क घेतले, ह्यावेळेस पाच टक्के वाढले. तो आणखी अभ्यास करतो. त्याला थोडंसं बक्षीस द्या. बरेचसे आईवडील ते मुलानं टक्केवारी घेतली की त्याला थोडं बक्षीस दिलं जातं. त्याचं प्रोत्साहन वाढतो, त्याची हिंमत वाढते आणि एक प्रकारची मन प्रवृत्ती बनून जाते की आपण जास्तीत जास्त मार्क घेऊन मोठा ऑफि ऑफिस ऑफिसर व्हावं आणि चांगल्या पदावर जावं, हे त्या मुलाला देखील वाटत असतं. पण बाप तो बापच असतो. बाबांनी त्यांना लाडानं, कौतुकानं बबल्या, पिंट्या, जो काय आपण नाव ठेवलं त्या नावानं हाक मारून त्याचं कौतुक करणं, जवळ घेणं, डोक्यावरून हात फिरणं, पप्पी घेणं. तुम्ही जेवढं कराल, जेवढं घडवाल, हे तुमच्या हातात आहे. मुलांना कसं घडवायचं, बनवायचं, त्याच्यावर प्रेम कसं करायचं. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर मुलाला मार्ग दाखविला, घडविलात, तर त्याला आठवण राहते की माझा बाप तो बापच आहे. माझ्या बापानं लक्ष दिलं, माझ्या बापानं लाड केलं, माझ्या बापानं हर गोष्टी पूर्ण केले. मला हे कपडे पाहिजे, ते असला ड्रेस पाहिजे, मला असली सायकल पाहिजे. बारावीला गेला, कॉलेजला गेली, गाडी घेतली, मला पप्पा गाडी घ्या. पप्पांनी मला मी गाडी न घे म्हणायच्या अगोदर माझा मित्र मला गाडीवर घेऊन जायचा. मग बबल्याला आमच्या मित्र गाडीवर घेऊन जातो. मग आता बारावीला आपण गाडी त्याला घ्यायला पाहिजे, मग स्वतः बापच गाडी घेतो. कारण तो बाप तो बापच असतो. त्याला आपल्या लेकराचं कौतुक, गोड कौतुक, त्याचं चालणं वरणं त्याच्या मनात बसलेलं असतं की आपला मुलगा आय टीत जातो, इन करतो, बेल्ट लावतो आणि आपल्या आपल्या आय टीत राहतो, अभिमानानं राहतो, वागतो, ठिल्लर नाही, ठिल्लर वागत नाही, चिचुरा नाही, कोणासंग भांडण करत नाही. मित्र खूप आहेत पण प्रेमळ आहेत. आणि अशा पद्धतीनं तो चालचलन करत असतो. बापाला त्याची कौतुक वाटते, म्हणून बाप तो बापच असतो. मित्र हो, मग तो सर्व्हिसला लागतो. सर्व्हिसला लागल्या जॉब, गव्हर्मेंट जॉब लागतो. पहिली पगार झाली की नीट पप्पाच्या हातात आणतो, पाया पडतो आणि देतो. त्यावेळेस अक्षरशः वडिलाच्या डोळ्यात पाणी येतं, कारण मग हे कर्तृत्व खरं मुलाने पार पाडले. नोकरी लागलेली, पगार लागला, नोकरी व्यवस्थित केला, पहिला पगार माझ्या हातात आणा दिला आणि पाया पडला. बघा किती आनंदाचे अश्रू त्याच्या डोळ्यात येतात. अशा बऱ्याचशा घटना मी डोळ्यासमोर पाहिलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. मला आज ते बाप तो बापच असतो आणि बापाचे कर्तव्य काय असते अशी एक आठवण आली, म्हणून मी हे व्हिडिओ बनवित आहे. खरंच घडवायचं, जर आईवडीलच जर दारू पित असतील, वडीलच जर दारू पित असतील बाहेर फ्रेंडशिप करत असतील, इतर बाहेरचा नाद असेल तर मुलावर वेगळा परिणाम होतो. अभ्यास करत नाही, त्याचं मन लागत नाही. तर ती पालकांनी देखील काळजी घ्यायला पाहिजे की आपण वाईट व्यसनाच्या आधी जायला नाही पाहिजे, दारू प्यायला नाही पाहिजे. मुलं शिकत असल्यास मुलांना चांगली वळण लावण्यासाठी आपण दारू नाही प्यायला पाहिजे. बाहेर कुठं इतर वाईट व्यसनात गुंतलं नाही पाहिजे. इतर फ्रेंडशिपमध्ये इतर कोणाच्या नादाला लागून, बाईच्या नादाला लागून आपण आपला संसार उद्ध्वस्त करून घेतला नाही पाहिजे. आपल्या लेकराबाळाकडे लक्ष ठेवलं पाहिजे. बघा, लहान चिमणी जर पिल्लं द्यायच्या अगोदर, आता मी पिल्लं देणार आहे म्हणली, अंडे देणार आहे म्हणली की तिनं खोपा तयार करते आणि खोप्यात अंडं देते आणि पिल्ले दे पिल्ले पिल्ले जोपासना करते. पाऊस आला की पटमन त्या खोप्यात येते. तसंच वडिलाचं असतं की वडील मुलगा शाळेतून आला मुल की त्याचं कौतुक करणं हे वडिलाचं कर्तव्य असतं. म्हणूनच बाप तो बाप असतो. तर पद्धतीनं त्याच पद्धतीनं जर मुलगा आपला कर्तृत्ववान, आपल्या घराण्याची शान मान उंचवायचं असेल तर पहिलं तुमचं कर्तव्य आहे तुमचं व्यसनमुक्त व्हा, व्यसनाधीन होऊ नका, बाहेर खेली होऊ नका, इतर बायाच्या नादाला लागून आपला संसार उद्ध्वस्त करू नका. तर मला म्हणायचं आहे की पहिलं आपलं बूड, आपला पाया चांगला पाहिजे, आपली विचारसरणी चांगली पाहिजे. आपले विचार पाहिजे चांगले असेल तर शेजारी पाजारी गल्लीतले लोक देखील प्रत्येक कार्यक्रमाला आपल्याला बोलवतात, विजयकुमार स्वामीला बोलवा म्हणून. तर कसं असतंय, आपला आपल्या वागण्यातच, आपल्या कर्तव्यातच विजय असतो. म्हणून प्रत्येकाने आपल्या वागण्यावर आपण काय करतो, कसं वागतो, कोणाशी बोलतो, कसं वागतो, कसं राहतो, आपल्या दोस्तांना कोणा संग आहे, आपली जर संगत गुण सोबत गुण चांगली असेल, चांगल्या माणसात बसत असाल तर त्याचा परिणाम आपल्या मुलावर होतो आणि आपली संस्कृती मुलावर होऊन जाऊन आपले मुलं देखील व्यवस्थित असतात. म्हणून बाप तो बापच असतो. त्या पद्धतीने तुम्ही वागा आणि त्या पद्धतीने राहा. बस, जास्त बोलत नाही. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, इतर ग्रुपवर पाठवा आणि एक आदर्श पिता बना. तुम्ही आदर्श बनलात तर तुमचे मुलं आदर्श बनतील.
व्यसनाधीन होऊ नका, चांगले गुण संपन्न करा. आणि इतरांना बी जर शेजारी एखादा व्यसनी व्यसनाधीन असेल, त्याचं व्यसन कसे सुटेल त्याचे प्रयत्न करा, त्याचं देखील श्रेय घ्या. म्हणजे तुम्हाला वाटतं बाप तो बापच असतो, म्हणून तुम्ही चांगले वागा, गल्लीत चांगले वागा, घरात चांगल्या संग चांगलं राहा. अशा पद्धतीने तुमची ट्रीटमेंट राहू द्या. बस, मी जास्त बोलत नाही. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी पाहिल्यानंतर त्याचं अवलोकन करावं, आपल्या मुलाबाळाला संस्कार द्यावेत, आपलं संसार कसा सुखाचा चालावा याकडे विशेष कर्त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. बस, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.